नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, आयर्लंड देशाच्या पंतप्रधानपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सायमन हॅरिस. थोडं तब्येत खराब असल्यामुळे आवाज कमी येत आहे मित्रांनो, तरी तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. प्रश्न काय पाहिला आपण? आयर्लंड देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? सायमन हॅरिस यांची. यांच्या अगोदर आयर्लंड देशाचे पंतप्रधान होते आपल्या भारतीय वंशाचे लिओ वराडकर. यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळेच आता आयर्लंड देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत सायमन हॅरिस. सायमन हॅरिस जे आहेत ते आयर्लंडच्या इतिहासातील सर्वात तरुण म्हणजे सर्वात युवा पंतप्रधान ठरलेले आहेत. सायमन हॅरिस वयाच्या सदतीसाव्या वर्षी आयर्लंड देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. आयर्लंड देशाची राजधानी आहे डब्लिन आणि राष्ट्रीय चलन आहे युरो. याबरोबर आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत गॅब्रियल अटल जे आहेत ते सध्या फ्रान्स देशाचे सर्वात तरुण आणि पहिले समलैंगिक पंतप्रधान बनलेले आहेत आणि ओल्जास बेक्टेनोव जे आहेत ते कझाकिस्तान देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. याचबरोबर अगदी अलीकडील काळात जे काही महत्त्वाच्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत तर त्यामध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान बनले आहेत बघा सध्या शाहबाज शरीफ, इंडोनेशिया देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत प्रबोवो सुबियांतो आणि येमन या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत अहमद अवद बिन. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा डॅश डॅश या देशात सापडला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, पेरू. वैज्ञानिकांना नुकतंच जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा जो आहे तर तो पेरू या देशामध्ये सापडलेला आहे. आणि पेरू या देशामध्ये डॉल्फिनची जी प्रजाती आढळून आलेली आहे सर्वात मोठी जगातील, तर ती प्रजाती एक पॉईंट सहा कोटी वर्षापूर्वीच लुप्त झालेली आहे. या प्रजातीची लांबी आहे बघा तीन पॉईंट पाच मीटर. या जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा जो सापडलेला आहे तर त्या प्रजातीची लांबी किती आहे? तीन पॉईंट पाच मीटर. आणि या प्रजातीला नाव देण्यात आलेलं आहे पेबनिस्टा याकुरुना. पेरू या देशाची राजधानी आहे लिमा आणि पेरू या देशाचं राष्ट्रीय चलन आहे नुएवो सोल. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, चौदाव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिपचे विजेतेपद डॅश डॅश संघाने पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हरियाणा. नुकतंच ज्या चौदाव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडलेल्या आहेत तर यामध्ये विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? हरियाणाच्या संघाने. आणि या ज्या स्पर्धा आहेत चौदाव्या हॉकी इंडिया वरिष्ठ महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा, तर त्या पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या बघा. कोणत्या ठिकाणी? आपल्या महाराष्ट्रामधील पुणे या ठिकाणी. यामध्ये विजेतेपद पटकावलेले आहे हरियाणाच्या संघाने आणि उपविजेतेपद पटकावलेले आपल्या महाराष्ट्राच्या संघाने. म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या संघाचा पराभव करून हरियाणा संघाने जे आहे तर ते विजेतेपद पटकावलेलं आहे. त्यानंतर या स्पर्धेमध्ये तिसऱ्या स्थानावरती राहिलेलं आहे झारखंड आणि चौथ्या स्थानावरती राहिलेलं आहे मध्य प्रदेश.
प्रश्न क्रमांक चार, अब्जाधीशांच्या बाबतीत जगात तिसऱ्या क्रमांकावर डॅश डॅश हे शहर आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई. अब्जाधीशांच्या बाबतीमध्ये जगात तिसऱ्या क्रमांकावरती कोणतं शहर आलेलं आहे? तर आपलं मुंबई हे शहर आलेलं आहे. या अगोदर अब्जाधीशांच्या बाबतीमध्ये जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती शहर होतं शांघाय आणि आशिया खंडामध्ये पहिल्या क्रमांकावरती होतं बघा हे शांघाय. मात्र सध्या जर बघितलं आपण तर अब्जाधीशांच्या यादीमध्ये आपलं मुंबई हे शहर जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे आणि आशिया खंडामध्ये पहिल्या क्रमांकावरती आलेलं आहे. म्हणजे शांघाय हे जे शहर होतं चीनमधील तरी आता जगामध्ये चौथ्या क्रमांकावरती गेलेलं आहे आणि आशिया खंडामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती गेलेलं आहे. कशा बाबतीमध्ये? अब्जाधीशांच्या बाबतीमध्ये. जगामध्ये सर्वाधिक जास्त अब्जाधीशांची संख्या जी आहे तर ती न्यूयॉर्क या शहरामध्ये आहे. न्यूयॉर्क या शहरामध्ये एकशे एकोणीस इतकी अब्जाधीशांची संख्या आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती शहर आहे लंडन. लंडन या शहरामध्ये सत्त्याण्णव अब्जाधीशांची संख्या आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे आपलं मुंबई. मुंबईमध्ये सध्या ब्याण्णव अब्जाधीशांची संख्या आहे आणि चौथ्या क्रमांकावरती आहे शांघाय हे शहर. एक मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा तुम्ही फक्त, अब्जाधीशांच्या बाबतीमध्ये आपलं मुंबई जे आहे ते जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि आशिया खंडामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. प्रश्न क्रमांक पाच, चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ज्या ठिकाणी यशस्वी लँडिंग झाले त्या ठिकाणाला डॅश डॅश नाव देण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शिवशक्ती. आपल्या भारताची चंद्रयान तीन मोहीम जी होती तर या मोहिमेअंतर्गत आपलं चंद्रयान तीन जे आहे तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती ज्या ठिकाणी यशस्वी लँडिंग झालेलं आहे तर त्या ठिकाणाला काय नाव देण्यात आलेलं आहे? शिवशक्ती असं नाव देण्यात आलेलं आहे. या नावाची घोषणा जी आहे तर ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगोदरच केली होती बघा. मात्र नुकतंच या नावाला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघटनेने मान्यता दिलेली आहे. आपल्या भारतात चंद्रयान तीन मोहीम जी आहे तर ती प्रक्षेपित करण्यात आली होती चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी आणि चंद्रावरती लँड झाली होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. आणि म्हणूनच तेवीस ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा करत आहोत. आणि याबरोबरच आपला भारत जो आहे तर तो चंद्रावर यशस्वी लँडिंग करणारा जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरलेला होता आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती लँडिंग करणारा आपला भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश ठरलेला होता या चंद्रयान तीन मोहिमेअंतर्गत. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये तिरंगा हे जे नाव आहे तर चंद्रयान दोनने जे आपल्या चंद्रावरती पाऊल खुणा ठेवलेल्या होत्या तर त्या ठिकाणाला तिरंगा असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि आपलं चंद्रयान एक ज्या ठिकाणी क्रॅश झालेलं होतं चंद्रावरती तर त्या जागेला जवाहर पॉईंट असं नाव देण्यात आलेलं आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, उत्तर प्रदेशातील डॅश डॅश या शहरात नुकताच पहिला ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक उघडण्यात आला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अयोध्या. पहिला ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक कोणत्या ठिकाणी उघडण्यात आलेला आहे? उत्तर प्रदेशातील अयोध्या या शहरामध्ये. अयोध्या या शहराचं जुनं नाव काय होतं? फैजाबाद होतं बघा. आता उत्तर प्रदेश या राज्यामध्ये काय अलीकडील काळामध्ये नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे तर त्यामध्ये अलाहाबाद शहर जे होतं अगोदरचं तर त्याचं नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे प्रयागराज. आणि उत्तर प्रदेश राज्य सरकारने तुरुंगाचं नाव बदलून काय केलेलं आहे तर सुधारगृह असं केलेलं आहे.
उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या योगी आदित्यनाथ. उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत सध्या आनंदीबेन पटेल. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ, मात्र उत्तर प्रदेश राज्यातील सर्वात मोठं शहर आहे कानपूर. उत्तर प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर तिची सदस्य संख्या आहे चारशे तीन. उत्तर प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत ऐंशी आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत एकतीस. आता या ठिकाणी आणखी एक मुद्दा तुम्हाला नमूद करण्याचा राहून गेला. उत्तर प्रदेश राज्यामध्ये विधान परिषद हे सभागृह आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये जे विधान परिषद आहे तर ती सदस्य संख्या आहे शंभर. आपल्या देशामध्ये फक्त सहा राज्य असे आहेत की ज्या सहा राज्यामध्ये आपल्याला विधान परिषदे सभागृह आपल्याला पाहायला मिळतं. मग ते सहा राज्य कोणते आहेत तर त्यामध्ये एक आहे उत्तर प्रदेश, दुसरं आहे बिहार, त्यानंतर तिसरं आहे आपलं महाराष्ट्र, चौथं आहे कर्नाटक, पाचवं आहे तेलंगणा आणि सहावं आहे आंध्र प्रदेश. यानंतर प्रश्न क्रमांक सात, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेणारा पहिला भारतीय खेळाडू डॅश डॅश हा बनला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, विराट कोहली. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे सध्या? विराट कोहली. विराट कोहली यांच्या अगोदर हा विक्रम जो आहे तर तो सुरेश रैना यांच्या नावावरती होता बघा. सुरेश रैना यांच्या नावावरती बराच काळ एकशे बहात्तर झेल घेण्याचा विक्रम राहिलेला होता. मात्र हा विक्रम आता आपल्या भारताच्या विराट कोहली यांनी मोडलेला आहे. विराट कोहली यांनी एकूण एकशे त्र्याहत्तर कॅच घेतलेले आहेत टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये. आता आपण ही जी आकडेवारी सांगत आहोत तरी टी ट्वेंटी क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटची सांगत आहोत बरं का. मग यामध्ये आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट आहे आणि I P एलचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. यांची मिळून आपण ही आकडेवारी सांगत आहोत. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेणारे भारतीय खेळाडूमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण आहेत सध्या? मग विराट कोहली. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत सुरेश रैना. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत रोहित शर्मा. रोहित शर्मा यांच्या नावावरती एकशे सदुसष्ट झेलचा विक्रम आहे. त्यानंतर चौथ्या स्थानावरती आहेत मनीष पांडे. मनीष पांडे यांनी एकशे सेहेचाळीस झेल घेतले आहेत टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये. आणि पाचव्या क्रमांकावरती आहेत सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव यांच्या नावावरती आहेत एकशे छत्तीस झेल. प्रश्न क्रमांक आठ, दरवर्षी जागतिक रंगभूमी दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सत्तावीस मार्च. सत्तावीस मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक रंगभूमी दिन साजरा करण्यात आलेला होता एकोणीसशे बासष्ट साली आणि दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक रंगभूमी दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम आहे थिएटर आणि शांतीची संस्कृती. याचबरोबर आपण जे ऑप्शन दिले आहे तर यामध्ये एकवीस मार्च हा जो दिवस आहे तर हा आपण जागतिक वन दिन आणि जागतिक कविता दिन म्हणून साजरा करतो. बावीस मार्च हा दिवस आपण जागतिक जल दिन म्हणून साजरा करतो. तेवीस मार्च हा दिवस आपण जागतिक हवामान दिन म्हणून साजरा करतो. चोवीस मार्च हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक नऊ, I P एलमध्ये सर्वाधिक चौकार मारणाऱ्या फलंदाजाच्या यादीत डॅश डॅश हा खेळाडू प्रथम स्थानावर आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, शिखर धवन. I P एलच्या इतिहासामध्ये सर्वाधिक चौकार मारणाऱ्या फलंदाजीच्या यादीमध्ये प्रथम स्थानावरती कोण आलेले सध्या? तर शिखर धवन. शिखर धवन जे आहेत ते सध्या किंग्ज इलेव्हन पंजाबचे कप्तान आहेत बघा, कॅप्टन आहेत ते किंग्ज इलेव्हन पंजाबचे I P एलमध्ये. आणि हेच या I P एलमध्ये नऊशेपेक्षा अधिक चौके म्हणजेच बाउंड्री मारणारे पहिले खेळाडू आता बनलेले आहेत.
प्रश्न क्रमांक दहा, I P एलमध्ये एका सामन्यात सर्वाधिक वेळा तीन किंवा तीनपेक्षा जास्त बळी घेणारा प्रथम गोलंदाज डॅश डॅश हा बनला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, जसप्रीत बुमराह. I P एलमध्ये एका सामन्यामध्ये सर्वाधिक वेळा तीन किंवा तीनपेक्षा जास्त बळी घेणारा प्रथम गोलंदाज कोण बनलेला आहे? तर जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह जे आहेत ते सध्या मुंबई इंडियन्सचे गोलंदाज आहेत बघा. आणि यांनी I P एलमध्ये सर्वाधिक तीन किंवा तीनपेक्षा जास्त वेळा विकेट किती वेळेस घेतलेले आहेत? तर वीस वेळा घेतलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या स्थानावरती आहेत I P एलमध्ये तीन किंवा तीनपेक्षा जास्त विकेट घेण्यामध्ये लसित मलिंगा. लसित मलिंगा यांनी एकोणीस वेळा तीन किंवा तीनपेक्षा जास्त विकेट घेतलेले आहेत. आणि तिसऱ्या स्थानावरती आहेत युजवेंद्र चहल. युजवेंद्र चहल यांनी I P एलमध्ये एकोणीस वेळा तीन किंवा तीनपेक्षा जास्त बळी म्हणजे विकेट घेतलेले आहेत. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं, विराट कोहली जे आहेत ते टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा काढणारे जगातील सहाव्या क्रमांकाचे खेळाडू ठरलेले आहेत आणि आपल्या भारताचे हे पहिल्या क्रमांकाचे खेळाडू ठरलेले आहेत टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारे. आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. ग्लोबल सिटीज इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीत मुंबई शहर डॅश डॅश क्रमांकावर आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न काय आहे? नुकताच जो ग्लोबल सिटीज इंडेक्स दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलेला आहे, तर त्यानुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये आपलं मुंबई शहर कितव्या क्रमांकावरती आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल किंवा येत नसेल, मात्र प्रयत्न सर्वांनी करायचा आहे कमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत टी सी एस आणि I P S पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज सकाळी सहा वाजता स्पष्टीकरणासह पाहत आहोत. म्हणजे प्रश्न पाहिला असता आपण त्या प्रश्नाला चार ऑप्शन जे दिलेले आहेत, तर त्या चारही ऑप्शनचं स्पष्टीकरण आपण या प्रश्नाचं पाहत आहोत. याचबरोबर त्या प्रश्नाला अनुसरून जी इतर माहिती आहे टी सी एस आणि I P S पॅटर्ननुसार, तर ती देखील माहिती आपण पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करत आहोत या चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. तुम्हाला चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स किंवा जी केच्या पी डी एफ नोट्स जर हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.